Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
नमस्कार, मी महक. दरवर्षीप्रमाणे यावर्षी माझ्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे आणि आज विसर्जन आहे. आणि माझ्या गणपती बाप्पांचं नाव आहे वाघांचा साई गणेश. आणि या गणपतीमध्ये माझे नानी आले, माझे गुरुभाऊ, माझे चेले, माझे गुरु सगळे आज आलेले आहे आणि मी खूप खुश आहे. म्हणजे यावर्षी पण गणपती बाप्पांचं हसत खेळत आगमन झालं आणि हसत खेळत आम्ही विसर्जनला आता निघालेलो आहे. आणि उल्हासनगर 4 नंबर नागराणी मंदिर इथे सर्वात भव्य दिव्य आगमन आणि भव्य दिव्य विसर्जन माझ्या गणपतीचाच असतो. म्हणून यावर्षी, पुढच्या वर्षी तुम्ही पण सगळे माझ्या गणपती बाप्पाला या दर्शनाला. आणि बस हेच दुवा करेन की सगळ्यांना सुखाचं राहू दे आणि सुख सुख समृद्धी लागू दे. बस जगदंबा सगळ्यांना सुखात राहू दे. माझ्या गणपतीला झाले पूर्ण आता 33 इयर्स. गेल्या 33 वर्षापासून आम्ही आमच्या घरी गणपती बसवतो. माझ्या वडिलांनी फर्स्ट, गेल्या 33 वर्षापासून आम्ही आमच्या घरी गणपती बसवतो. माझ्या वडिलांनी फर्स्ट बसवलं 1.5 वर्ष, तीच प्रथा आम्ही आतापर्यंत कंटिन्यू ठेवले आम्ही लोकांनी. आणि आमचा बागांचा साई गणेश आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती या वर्षी सुद्धा सालाबाद प्रमाणे माझ्या गुरुभाऊच्या घरी, म्हणजे आमच्या राहता घरी, उल्हासनगर येथील गणपती बसलेला आहे.
मोरया.
ही परंपरा आज 30 ते 33 वर्षापासून चालत आलेली आहे. आणि गणराय चरणी हीच प्रार्थना आहे, देशावर आर्थिक संकट आलेले सगळे दूर व्हावे आणि सगळ्यांनी आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा आणि गणपती बाप्पा सगळ्यांना सद्बुद्धी द्यावी. गणपती हा 64 कलेचा अधिपती आहे आणि आज या लाडक्या गणरायाचं आमच्याकडे विसर्जन आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी 1.5 दिवसाचा गणपती आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा
मोरया.